Lokmanya NX cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, 3000च्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, 5000च्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, 7500च्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, 10,000च्या खरेदीवर ट्रॉली बॅग, 15,000च्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, 20,000च्या खरेदीवर इंडक्शन. स्पेशल डिस्काउंट 20%. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya NX cloth stores, main road, कच्चे चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती परीक्षा दिग्रसच्या दोन केंद्रावर संपन्न. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या संकल्पनेतून Digras, दारव्हा, नेर तालुक्यातील विद्यार्थ्यांना आर्थिक व शैक्षणिक आधार देण्याच्या दृष्टिकोनातून MPSC, UPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या 100 विद्यार्थ्यांची निवड करण्याच्या उद्देशाने आज दिनांक 20 जुलै रोजी Digras येथील दिनबाई विद्यालय व मोहनाबाई कन्या विद्यालय येथे परीक्षा घेण्यात आली.
राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड यांच्या मातोश्री श्रीमती प्रमिलादेवी दुलीचंदजी राठोड यांच्या नावाने गतवर्षापासून आम्ही Digras, दारव्हा, नेर अशा तिन्ही तालुक्यात मतदारसंघात शिष्यवृत्तीची परीक्षा घेत असतो. ती परीक्षा आज 20 जुलै रोजी Digras, दारव्हा, नेर या तिन्ही ठिकाणी घेण्यात येत आहे. Digras येथे 800 विद्यार्थी, दारव्हा येथे 1000 विद्यार्थी आणि नेर येथे 1200 विद्यार्थी ही परीक्षा आज देत आहेत. गरजू आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या विद्यार्थ्यांना हा एक मैलाचा दगड आहे असं या ठिकाणी मला सांगायला या ठिकाणी आवडेल. तसेच गतवर्षी घेतलेल्या परीक्षेमधून 20 विद्यार्थी शासकीय सेवेत विविध शासनाच्या विविध विभागात अधिकारी म्हणून रुजू झालेले आहेत. याही वर्षी आज होत असलेल्या एक्झाममध्ये, आज होत असलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही विद्यार्थी उत्तीर्ण होतील यांना अमरावती येथे विदर्भ IAS अकॅडमीच्या माध्यमातून त्यांचा शिक्षणाचा सर्व खर्च सन्माननीय संजयभाऊ राठोड या ठिकाणी करणार आहेत. या संधीमुळे मतदारसंघातील गरजू आणि गरजवंत विद्यार्थ्यांना एक संधी उपलब्ध झाली आहे असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. धन्यवाद.
आज जे मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजनेचा पेपर झाला, ते कसा वाटला तुम्हाला?
पेपर म्हणजे जसा MPSC लेवलचा राहतो त्या पद्धतीचाच झाला. थोडा म्हणजे जी पद्धत होती ती म्हणजे जास्त मिडियम लेवलची होती, जास्त हार्ड पेपर नव्हता. आणि जर अभ्यास जर चांगला असेल विद्यार्थ्यांचा आणि प्रामाणिकपणे अभ्यास करणारे जर विद्यार्थी असेल तर या परीक्षेमध्ये नक्कीच उत्तीर्ण होतील. आणि संजयभाऊ राठोडनी ही जी परीक्षा म्हणजे शिष्यवृत्तीची योजना चालू केलेली आहे ती ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहे, जे म्हणजे खर्च करू शकत नाही, बाहेरगावी जाऊ शकत नाही, त्यांना या योजनेचा नक्कीच लाभ होईल.
परीक्षा घेण्याची पद्धत आणि इथलं नियोजन याबद्दल तुमचं काय मत आहे?
परीक्षा घेण्याची जी पद्धत आणि नियोजन होतं ते योग्यच होतं आणि इथे त्यांनी आयोजन पण चांगल्या प्रकारे केलेलं आम्हाला आढळून आलेलं आहे. मागच्या वर्षी पण आम्ही ही परीक्षा दिली होती. मागच्या वर्षीपेक्षा पण या परीक्षेमध्ये आम्हाला जे नियोजन आहे ते एकदम पारदर्शकपणे आम्हाला आढळून आलेलं आहे आणि नक्कीच या परीक्षेमध्ये आम्हाला चांगल्यात चांगला मुलांना प्रतिसाद मिळेल अशी आशा बाळगते आणि बऱ्याच मुलांना या मातोश्री शिष्यवृत्तीचा अनेक गरजू विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल अशी आशा बाळगते.
आज जे मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजनेचा पेपर झाला, ते पेपर कसा होता, त्याची लेवल काय होती? जसे याच्या आधी तुम्ही MPSC, UPSCचे पेपर दिले असतील, त्याच्यात याच्यात काय फरक वाटला?
हा MPSCपेक्षा थोडा सोपा होता पेपर. या पेपरची जी काठिण्य पातळी होती ती आयोगाच्या पेपरपेक्षा थोडी सोपी होती आणि थोडी सोपी असल्यामुळं आणि रिपीटेड क्वेश्चन 21,000 प्रश्नसंचामधून आलेले जे रिपीटेड क्वेश्चन आहे तेच आले होते, नवीन काही नव्हतं त्याच्यात आणि सोपा होता पेपर ओव्हरऑल.
आणि या ठिकाणचं परीक्षा केंद्राचं नियोजन, जसं समजा अनेक ठिकाणी पेपर फुटीच्या घटना घडल्या जाते, आपण बातम्यावर याच्यावर न्यूजपेपरला ऐकतो, वाचतो, त्या ठिकाणी पेपर फुटीचे प्रकरण उघडकीस आले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? इथलं नियोजन कसं होतं?
इथलं नियोजन बरंच चांगलं होतं आणि चांगल्या प्रकारे सगळं हँडल झालं. रोल नंबर वगैरे सर्व काही एकदम ओके होतं आणि शिक्षकांनी सुद्धा सर्व जबरदस्त काम केलेलं आहे आणि चांगलं हँडल केलं.
ठीक आहे. आज जे मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजनेचा पेपर झाला, तो कसा होता, त्याची पातळी काय होती?
एकदम मॉडरेट टू हार्ड होता, मॉडरेट टू हार्ड होता आणि मॉडरेट.
MPSCच्या पेपरमध्ये याच्यामध्ये तुम्हाला काय साम्य वगैरे असं काही आढळलं?
नेहमीच जसा MPSCचा म्हणजे पेपर राहतो तसाच हा म्हणजे अति अति पारदर्शकपणे हा पेपर राबवला गेला आणि सेम टू सेम MPSC सारखा होता.
इथलं नियोजन वगैरे कसं होतं?
नियोजन एक नंबर, सगळ्या गोष्टी एक नंबर.
या योजनेबद्दल तुम्ही विद्यार्थ्यांना काय संदेश देणार?
आता ही योजना म्हणजे एका प्रकारे गरीब जे मुलगा असतो त्याला ही योजना म्हणजे एका प्रकारचं म्हणजे एका देवासारखंच आहे. म्हणजे संजय भाऊ राठोड एका देवासारखे त्यांना प्राप्त झाले असं सांगता येतं.
या योजनेबद्दल आमदार, आपल्या विभागाचे जे आमदार आहेत संजय राठोड साहेब यांना काय संदेश द्याल?
संजय भाऊ अतिउत्कृष्ट काम करत आहे आणि गरीब लोकांचे ते नेहमीपासूनच पाहतात आणि समोरही पाहतील अशी अपेक्षा आहे.
दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजनेचा पेपर झाला, तो कसा होता?
पेपर छान होता.
म्हणजे आणि MPSC, UPSCचे पेपर तुम्ही दिले असतील, त्याच्यात याच्यात काय साम्य वगैरे आढळलं तुम्हाला?
हो, थोडंफार जे PYQ analysis केलं त्या टाईपचाच पेपर होता. जसं आमचं कंबाईन आणि MPSCचे जसे राज्यसेवेचे पेपर होते त्या टाईपमधूनच पेपर होता.
परीक्षा घेण्याची पद्धत आणि इथलं नियोजन याबद्दल काय वाटतं?
नियोजन अप्रतिम होतं आणि परीक्षा जशी आम्ही कंबाईनची वगैरे जसे सेंटर वगैरे असते तसंच अरेंजमेंट होतं. पूर्ण स्ट्रिक्ट होतं वातावरण आणि पेपर पण छान होता.
या योजनेबद्दल आपल्या मतदारसंघाचे आमदार संजय राठोड साहेब यांना काय संदेश द्याल?
तुम्ही गरीब विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी दिली आणि जे आपल्या खेडे विभागातील मुलं असतात त्यांनाही म्हणजे अमरावतीसारख्या क्लासमध्ये जाऊन अभ्यास करायची त्यांना खूप म्हणजे सुवर्ण संधी आहे आणि त्यांनी आपले म्हणजे जे स्वप्न आहे ते नक्कीच साकार करतील आणि उंच उंच पातळी गाठतील.
या योजनेबद्दल तुम्ही विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
या योजनेबद्दल विद्यार्थ्यांनी या आता पुन्हा पण हा नेक्स्ट इयर पण हा पेपर होणार आहे, तर तुम्ही पण असा चांगला अभ्यास करा. जे 2 वर्ष आता गेल्या वर्षी आणि या वर्षीचा जो पेपर झाला आहे त्या पेपरचा ॲनालिसिस करा. आणि पुढच्या यावर्षी खूप खूप विद्यार्थ्यांचं असं होतं की साधा रोल नंबर पण त्यांना टाकणं कठीण होत होतं, तर त्यांनी प्रॅक्टिस केली पाहिजे आणि या पेपरचा चांगला अभ्यास करून हा पेपर दिला पाहिजे आणि या पेपरमध्ये खूप विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा ही मी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करते.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.